राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बीडमध्ये संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली ते प्रकरण आपण सगळ्यांनी बघितलं. ज्या पद्धतीनं ह्या सगळ्या प्रकरणाची माहिती समोर दिली होती, सुरेश धस असतील यांनी तर सभागृहामधून या सगळ्या गोष्टींची माहिती दिली आणि अख्खा महाराष्ट्र हळहळला ज्या वेळेला संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येचं फोटो, त्यांच्या शरीराचे फोटो सगळ्या मीडियावरती प्रसारित झाला आणि ते फोटो बघून अख्खा महाराष्ट्र हळहळला. संतोष अण्णा देशमुखांच्या प्रकरणाला बरेच महिने उलटून गेलेत, पण त्याआधीही संतोष अण्णांची हत्या होण्याही आधी बीडमध्ये mahadev munde यांच्या यांची हत्या झाली होती <coughs> आणि ही हत्या इतकी क्रूर आणि भयानक असेल याची तुम्हाला भनक देखील लागणार नाही. ज्या पद्धतीने संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली त्याच्या कित्येक जास्त क्रूरतेने या महादेव मुंडेंची हत्या झालेली आणि धक्कादायक आणि दुर्दैव या गोष्टीचं या सगळ्या महादेव मुंडेंच्या परिवाराचे की अठरा ते एकोणीस महिने उलटून गेलेले आहेत त्या सगळ्या प्रकरणाला, अजूनपर्यंत एकही आरोपी सापडलेला नाही आहे. आणि आत्ता ते प्रकरण पुढं येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांच्या ज्या पत्नी आहेत ज्ञानेश्वरी मुंडे यांनी न्याय मिळावा म्हणून गेल्या एकोणीस महिन्यापासून पोलीस स्टेशनच्या पायऱ्या झिजवलेत, सरकारी नेत्यांच्या पायऱ्या झिजवलेत, ऑफिसच्या, घरांच्या, आणि शेवटी त्या मायमाऊलींनी वैतागून स्वतः विष प्राशन करून घेतलं न्याय मिळण्यासाठी. त्याच्यानंतर अठरा महिन्यानंतर महादेव मुंडेंचं पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आलाय आणि हा पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आल्यानंतर बघितल्यानंतर पायाखालची जमीन सरकली. इतक्या वाईट आणि बेकार पद्धतीनं या महादेव मुंडेंची हत्या करण्यात आलेली आणि आरोपी अजूनही पकडलेले नाही आहेत. वीस महिने होत आले त्या सगळ्या प्रकरणाला. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये ज्या गोष्टींची घटनेचा उल्लेख केलेला आहे या सगळ्या प्रकरणामध्ये bala bangar यांचा सगळ्यात मोठा रोल आहे म्हणा किंवा वाटा आहे ह्या सगळ्या प्रकरणाला न्याय मिळवून देण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. सुरुवातीला पोस्टमार्टम रिपोर्ट काय आहे ह्या गोष्टींची माहिती घेऊया, त्याच्यानंतर मी तुम्हाला सविस्तरपणे सांगेन. एक थोडक्यात माहिती देतो. mahadev munde म्हणजे संतोष अण्णा देशमुखांची हत्या व्हायच्या आधी काही महिन्यापूर्वीच महादेव मुंडेंची हत्या झालेली. संतोष अण्णा देशमुखांच्या मारेकऱ्यांना पोलिसांनी अटक तरी केली, परंतु या महादेव मुंडेंच्या आरोपींना अजूनपर्यंत अटक केलेली नाही, कारण या सगळ्या आरोपींमध्ये सगळ्याच्या सगळे आरोपी एका विशेष एका व्यक्तीचे अत्यंत जवळचे जीवाभावाचे असल्याकारणाने पोलिसांवरती दबाव होता आणि त्या काळी त्या तत्कालीन जे पोलीस अधिक अधीक्षक होते, पोलीस अधिकारी होते, त्यांनी या प्रकरणाकडे टोटली दुर्लक्ष केलं. इवन त्या पोलिसांचाही देखील काही त्या हत्येमध्ये सहभाग होता असा देखील आरोप bala bangar यांनी केलेला आहे. पोस्टमार्टम रिपोर्ट बघितल्यानंतर ना तुमचं डोकं चालायचं बंद होईल. ज्या पद्धतीनं संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली, त्यांच्या चे शरीरावरती चेहऱ्यावरती ते हरामखोर मुतले होते, त्या पद्धतीनं महादेव मुंडेंच्या सोबत देखील घडलेले. काय काय घडले ते फक्त समजून घ्या.
Total Mahadev Munde यांच्यावरती एकवीस वार झालेत, पण त्यातले पोस्टमार्टमवरती येण्यासारखे सोळा वार आहेत, गंभीर वार आहेत. या वारांची वर्णन फक्त समजून घ्या. उजव्या मानेवरती, ही आपली मान असते ना मित्रांनो, या मानेवरती चार वार केलेत. इकडून एक वार केलाय, पाठीमागून एक वार केलाय, इकडून एक वार केलाय आणि इकडेच दोन वार केलेत. असे चार वार आहेत एका मानेवरती. म्हणजे ती मान पूर्णपणे कापून टाकायचा त्यांचा उद्देश होता. समजून घ्या फक्त एक एक गोष्टी. नंतर एक वार करण्यात आला पूर्ण मान कापायच्या उद्देशाने, आणि तो मान कापायच्या उद्देशाने वार केलेला हुकला म्हणून तो वार इकडून असा तोंड तोंडापासून ते कानापर्यंत गेला. तुम्ही भयानकता समजून घ्या सगळ्या प्रकरणाची. हा वार इथून इकडे गेला कानापर्यंत, इतका खोल की स्पष्टपणे होल दिसायला लागलं ह्या सगळ्या प्रकरणामध्ये. गळ्यावर वीस सेंटीमीटरचा एक वार करण्यात आला. इथं हा गळा बोलतो ना आपण याला, या गळ्यावरती वीस सेंटीमीटरचा वार करण्यात आला. त्याच्यामध्ये आठ सेंटीमीटर रुंद आणि तीन सेंटीमीटर खोल हे पोस्टमार्टममध्ये उल्लेख केलेलं सगळे सांगतो मी तुम्हाला, जे टेक्निकल शब्द आहेत ते सांगतोय आपल्या भाषेमध्ये. आठ सेंटीमीटर अशी या साईडला मोठा बाहेरूनची रुंद, तीन सेंटीमीटर आतमध्ये. आणि या वारामुळे झालं काय, श्वसन नलिका जी आहे ही तुटली गेली, मुख्य रक्तवाहिनी देखील तुटली गेली आणि त्याच्यामुळं त्या माणसाचा जास्त रक्तस्राव बाहेर पडायला लागला. याचबरोबर ज्या वेळेला mahadev munde हे ओरडत असतील, हात जोडून विनवण्या करत असतील की बाबांनो माझ्या बायका पोरांसाठी, माझ्या मुलाबाळांसाठी तरी मला सोडा, हात जोडून ज्या वेळेला विनंती करत असतील त्यावेळेला डाव्या हातावरती तीन वार, उजव्या हातावरती देखील तीन वार कोयत्यांनी आणि ते कत्ती वगैरेनी केलेले आहेत. हे वार काय काठीने केलेले नाही आहेत. एक नाकावर देखील वार केलेला आहे, नाक तोडून टाकायचा प्रयत्न केलेला आहे. आणि गळ्यावर टोटल तीन वार आहेत, असे मिळून एकूण सोळा वार आहेत. पण bala bangar यांच्या सांगण्यानुसार शरीरावरती एकवीस वार आहेत, तर बाकीचे वार त्या ह्याच्यामध्ये ॲड केले नाहीत. अजून खूप सारा पोस्टमार्टम आहेत, याचे फोटो पण आहेत. सगळ्यात धक्कादायक ह्या सगळ्या प्रकरणाचे फोटो आहेत आणि ते फोटो तुम्ही अजिबात बघू शकत नाही. यूट्यूब तर त्याला बिलकुल अलाउडच करणार नाही, इतके भयानक हे फोटो आहेत, ओपन फोटो आहेत एच डी क्वालिटीमधले.
अरे काय ही किती क्रूरता आहे. या राज्याचा गृहमंत्री, खरोखर माझे हात जोडून विनंती, मला कुठल्याही प्रकारे दो द्वेष करायचा नाही आज. माझे हात जोडून विनंती आहे गृहमंत्री साहेबांना, devendra Fadanvis साहेबांना, तुमच्या हात जोडतो, पाय जोडतो तुमचे, नका हाय हाय घेऊ या महाराष्ट्राच्या लोकांची. तुम्हाला जर माणसांची कत्तली करून त्या कत्तलीवरती जर तुम्हाला सत्तेची तुमची खुर्ची ठेवून बसायचं असेल तर तुम्ही तर मुघलांपेक्षा देखील भयानक आणि क्रूर आहात. इतकी वाईट आणि क्रूर घटना घडल्यानंतर देखील तुम्ही दोन वर्ष होत आले, वीस महिने होत आले, अजूनपर्यंत या हरामखोर आरोपींना अटक केलेली नाहीये. या आरोपींचं आणि तुमचं काय रक्ताचं नातं आहे का, हा देखील या ठिकाणी प्रश्न पडतो. सत्ता तुमच्याकडे, गृहमंत्री तुम्ही आहात, पोलीस प्रशासन तुमच्या हातात आहे. काल एस आय टी लावली या प्रकरणाची, दोन वर्षानंतर तुम्हाला जाग आली आणि त्या प्रकरणाची काल एस आय टी लावली. ती माझी माय माऊली विष पिऊन आत्महत्या करायचा प्रयत्न केल्यानंतर तुमच्या तुमचं काळीज हळहळलं आणि तुम्हाला एस आय टी लावाशी वाटली. विचार करा, त्या माय माऊली कुठल्या टेन्शनमधून जात असेल, कुठल्या विचारातून जात असेल, जिच्या नवऱ्याची इतक्या वाईट आणि घाणेरड्या पद्धतीनं, अत्यंत क्रूर पद्धतीनं हत्या केलेली आहे. ज्या वेळेला हे फोटो तिच्या हातामध्ये पडले असेल, तिच्या पोरांच्या हातामध्ये पडले असतील, अरे धरती दूध सुद्धा लगा कापली असती, इतकं भयानक हे प्रकरण आहे. आणि जर इतकं सगळं होऊन देखील जर त्या आरोपींना पकडण्याची तुमच्यामध्ये हिंमत नाही ना, आणि तुमच्याकडनं हे राज्य चालवणं होत नाही ना, हात जोडून विनंती आहे, या राज्यावरती मोठे उपकार करा, पदाचा राजीनामा द्या आणि बाजूला व्हा. या राज्यामध्ये तुमचा पक्षाचा दुसरा एखादा कोण चांगला राज्य चालवणारा माणूस आणा आणि या राज्याला मोठ्या उपकारातनं बाहेर काढा. एक प्रकरण नाहीये, हजारो प्रकरण आहेत. ज्या बीडमध्ये dhananjay munde पालकमंत्री होते, त्यांच्यावरती आरोप झाल्यानंतर अजित पवारांना पालकमंत्री दिलं. काय केलं हो अजित पवारांनी देखील त्या ठिकाणी? अजूनपर्यंत त्या आरोपींना अटक केली नाही. ते आरोपी कोण आहेत पहिले ते समजून घ्या. गोट्या गित्ते, आता ही समजून घ्या सगळी, म्हणजे वाल्मिक कराड जरी जेलमध्ये असला तरी वाल्मिक कराडचे लाभार्थी, वाल्मिक कराडचे चेले चमटे हे अजूनही बाहेर खूप आहेत. त्यापैकी महादेव मुंडेंची हत्या करणारा गोट्या गित्ते, आता हा गोट्या गित्ते तोच आहे ज्या वेळेला वाल्मिक कराडनं सी आय डीच्या ऑफिसमध्ये सरेंडर केलं होतं पुण्यामध्ये आणि बीड पोलीस त्याला पुण्यातून बीडकडे घेऊन जात असताना गाड्यांचा जो काही त्याचा ताफा होता, महान व्यक्ती आहे ना, संत आहे ना मोठा, त्याला सिक्युरिटी दिली होती. त्या सिक्युरिटीच्या त्या ताफ्यामध्ये कॉन्वॉयमध्ये या गोट्या गित्तेची देखील गाडी चालत होती महादेव वाल्मिक कराडच्या गाडीच्या पुढे, पर्सनल सिक्युरिटी. बघा हा गोट्या गित्ते, राजा फड याचं नाव ऐकल्यासारखं वाटतंय. हा तोच व्यक्ती आहे जी परळीतल्या एका मतदान केंद्रावरती एका उमेदवाराला तिथं गेला म्हणून मारहाण केलेली. तुम्ही तो व्हिडिओ देखील बऱ्यापैकी व्हायरल झाला होता, तो बघितला असेल. तो व्हाईट शर्ट घातलेला, चष्मा घातलेला, हाच व्यक्ती आहे ज्याचं बंदुकीनं गोळीबार करत असताना हवेतला फोटो व्हायरल झाला. त्याच्यानंतर याच्या बंदुकीचं लायसन्स रद्द करण्यात आलं होतं. हा तोच राजा फड आहे, कैलास फड नाव काहीतरी त्याचं ना, हा तोच आहे. भावड्या कराड, वाल्मिक कराडचे सगळे काळे धंदे हा भावड्या कराड सांभाळतो. भावड्या कराडची बायको राजकीय पक्षामध्ये कार्यरत आहे आजही, ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा एक आरोपी श्री कराड, नाव तर इतकं देवाचं ठेवलंय पण त्याचे गुण इतके घाणेरडे आहेत, त्याचा देखील या केसशी डायरेक्ट संबंध आहे. श्री कराड हा वाल्मिक कराडचा मुलगा आहे आणि याच गोष्टीमुळे त्यावेळेला वाल्मिक कराड तर डॉन होता, बाहेर होता, बादशाह होता त्या बीडमधला. त्यामुळे बीडचं जिल्हाध्यक्ष वगैरे वाल्मिक कराड स्वतःहून सांगायचे, या जिल्हाध्यक्षाला, एस पीला, डी वाय एस पीला मी आणून बसवले, माझ्या म्हणण्याप्रमाणे हे माझे चेले चमटेत, मी तुकडा टाकला का हे भावभाव करत येतात, असे त्याचा दर दरारा होता त्या ठिकाणी, दबदबा होता. आणि त्यामुळं ह्या श्री कराडचं नाव या प्रकरणात असल्यामुळं तत्कालीन एस पींनी हे सगळं प्रकरण दाबलं होतं. त्याच्यानंतर संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली. जर महादेव मुंडेंच्या ह्या आरोपींना ठोकलं असतं किंवा त्या वेळेला त्यांच्यावरती कारवाई केली असती तर संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली नसती. हे तितकंच सत्य, नसती झाली हत्या. वीस महिने होत आलेत, अजूनपर्यंत ह्या आरोपींना अटक केलेली नाही आहे, एकाही आरोपीला अटक केलेली नाही. परवा दिवशी त्या सूरज चव्हाण नावाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवक प्रदेश अध्यक्षांनी त्या छावा संघटनेच्या आमच्या शेतकऱ्यांच्या पोरांना कुत्र्यासारखं मारलं, कुत्र्यासारखं, जनावराला देखील एवढं मारत नाही तितकं मारलं. आणि आज धक्कादायक माहिती आहे की त्या सूरज चव्हाणला जामीन मंजूर झाला, अटक व्हायच्या आधी जामीन मंजूर झाला. म्हणजे काय बाबा, त्या हत्या बित्या त्याची केली असती त्या छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्षाची, त्याच्यानंतर तुम्हाला वाटत होतं की नाही सूरज चव्हाणनी खूप गंभीर गुन्हा केलेला आहे आणि आता त्याला थोडंफार आतमध्ये ठेवावं, अशी तुमची अपेक्षा होती. कुठं चालले न्यायपालिका? व्हिडिओ व्हायरल झालाय तर सूरज चव्हाण बुक्क्या घालतोय, कोपर खळ्या घालतोय त्या माणसं व्हिडिओला, व्हिडिओमध्ये दिसतंय स्पष्टमध्ये, आणि त्या सूरज चव्हाणला जामीन मंजूर होतो.
तो आंधळे नावाचा, कृष्ण आंधळे नावाचा तो संतोष अण्णा देशमुखांची हत्या करणारा आरोपी अजून पोलिसांना सापडत नाही. अरे आपल्या गावाकडे एक म्हण आहे, जर पोलिसांनी ठरवलं तर ते मेलेल्या माणसाला देखील उकरून काढू शकतात. इतकी हिंमत आणि धमक आहे आमच्या महाराष्ट्र पोलिसांमध्ये. त्या महाराष्ट्र पोलिसांचा वापर कोणतरी करतंय, कोणीतरी ह्यांच्या नाकामध्ये व्यसन घातले आणि त्या व्यसनेचं दावा आपल्याकडे ठेवलेलं आहे. हे दावं कोणाच्या हातात आहे त्या सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, अख्ख्या बीड आणि परळीला माहिती आहे हा महादेव मुंडेंचा मारेकरी कोण आहेत, महादेव मुंडेंचे हत्यारे कोण आहेत. पोलीस प्रशासनाला माहीत नाही. ज्ञानेश्वरी मुंडे म्हणजे त्या महादेव मुंडेंच्या पत्नी, त्या ताईंनी ह्या सगळ्या आरोपींची नावं घेतलेली आहेत. कुठे चाललंय, काय चाललंय आपल्या राज्यामध्ये? त्या कृषी मंत्री कोकाट्याचा राजीनामा घेण्यासाठी शेतकऱ्यांना आंदोलन करायला होणार आता तुम्ही. ऑलरेडी शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार म्हणून तुम्ही मोठ्या मोठ्या घोषणा केल्या, निवडून आला आणि आता शेतकऱ्यांकडे तुम्ही ढुंकून देखील बघत नाही. उलट शेतकऱ्यांचा जो मंत्री आहे, कृषी मंत्री, शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहायला पाहिजे, तर तो भयानक पद्धतीचा तो वेगळा माणूस आहे, त्याच्यासाठी आता उद्यापासून आंदोलन करायची, त्याचा राजीनामा द्या म्हणून. एका बाजूला तो संजय गायकवाड आरोपी आहे, बॉक्सिंग केली त्यानं सभागृहामध्ये, त्या कॅन्टीनमध्ये, त्या व्यक्तीला फार जीव जाईपर्यंत मारलं, त्याला अजून अटक केलेली नाहीये. अरे किती दळभद्रीपणा करणार आहे आणि किती तुम्ही बांगड्या घालून फिरणार आहे हातामध्ये? कशाला एवढं हाय हाय करणार करून घेणारं सरकार पाहिजे? तुम्ही बोलताना या राज्यातल्या जनतेने आम्हाला भरभरून मतदान दिलंय, तर त्या भरभरून मतदान करणाऱ्या जनतेचं रिस्पेक्ट करा. भरभरून मतदान केलं याचा अर्थ भरभरून सह्या केल्या नाहीत आणि हा महाराष्ट्र तुमच्या बापाच्या नावाकरून दिला नाही. चांगलं राज्य करण्यासाठी, पुढे हे सगळ्या चा-, कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी, या राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीला सुरक्षित वाटण्यासाठी भरभरून तुम्हाला मतं दिली. तुम्ही त्यांच्यावरतीच उडायला लागला आता परत मतदान करणाऱ्यांवरती. ह्या महादेव मुंडेंच्या हत्यारांबद्दल काय तुमचं म्हणणं आहे? या हत्यारांना, या आरोपींना अजूनपर्यंत का अटक केली नाही? अजून किती mahadev munde आणि संतोष देशमुखांच्या हत्या या महाराष्ट्रात करायच्या आहेत तुम्हाला? तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. खरंच या राज्याला दळभद्री सरकार मिळालंय का? तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी व्हिडिओ शेअर करा बीडमधल्या बाकीच्या लोकांना, आपल्या त्यांनाही कळू द्या नक्की, महाराष्ट्रातल्या अख्ख्या सगळ्या लोकांना कळू द्या खरं तर की माणुसकीची क्रूरता किती संपत चाललेली आणि राज्यकर्ते किती आपल्यावरती जबाब जबरदस्तीनं आपल्यावरती सगळ्या ह्या प्रकरणाची गोष्टी लादतायत. वीस वीस महिने झाले तरी आरोपींना अजून तुम्ही अटक करत नाही. इतकी वाईट आणि घाणेरड्या पद्धतीनं हत्या करणाऱ्या आरोपींना हे कळू द्या अख्ख्या महाराष्ट्राला. त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. तुमच्या एका एका सबस्क्रायबरमुळे हिंमत वाढते आणखी सा अशा मोठमोठ्या घटनांमध्ये, गोष्टींमध्ये गांभीर्यानं लक्ष देण्यासाठी. त्यामुळे एक सबस्क्राईब तुमचं नक्की झालं पाहिजे. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.